जय हिंद, जय महाराष्ट्र, जय त्रिदल, जय बी आर एस. आज आमची संपूर्ण सैनिक टीम त्रिदल सेनेची आमचे सरसेनापती सुप्रीमो मेजर संदीप दादा लगड यांच्या मार्गदर्शनाखाली कॅप्टन कैसे साहेब असतील, आमचे शिंदे साहेब असतील, ऑर्डिनरी कॅप्टन, ही सर्व टीम आलेली आहे व आमचे प्रेरणा स्रोत, गुरु गायडन्स गाय सदैव मार्गदर्शन करणारे माजी खासदार, माजी आमदार हरिभाऊ राठोड साहेब आज आमच्या जवळ आहेत. त्यांच्या सानिध्यात आम्ही आहोत. निश्चितपणे येणाऱ्या आगामी दिवसात त्यांचं गुरु गायडन्स आम्हाला लाभलेलं आहे आणि लाभेल अशी इच्छा अपेक्षा करतो व त्यांचा जो मायेचा आशीर्वाद आमच्या सैनिकांच्या डोक्यावर आहे तो पुढे देखील असाच असावा असं मी त्रिदल सेनेच्या वतीने, संपूर्ण आलेले त्रिदल सेनेचे पदाधिकारी यांच्या वतीने त्यांना विनंती करतो, वंदन करतो व त्यांचं बिलकुल त्रिदल सेनेच्या वतीने सुस्वागतम करतो. बी आर एस ग्रुपमध्ये ते नवनिर्वाचित येऊन सर्वांना बिलकुल मार्गदर्शन करतील व त्यांच्या मार्गदर्शनने निश्चितपणे सांगतो, महाराष्ट्राच्या या राजकारणात कुठला तरी चांगला बदलाव घडेल अशी इच्छा अपेक्षा बाळगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान.